तर नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा आदिम स्वागत. मित्रांनो, आपण काही कारणास्तव बरेच दिवस थांबलो होतो, आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आज पुन्हा एकदा आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर संकेत नागरे आणि मी, आम्ही आलोय कुठं मित्रांनो, माळेगावच्या भवानी आईच्या मंदिराजवळ आलोय आणि इथून आपल्या व्हिडिओला सुरुवात होणार आहे आज परत. तर आपल्याला दिसतंय हे बघा मंदिर, हे मंदिर दिसतंय इथं आणि या मंदिराच्या एक वट्ट आहे, त्या वट्ट्यावरच आम्ही इथं बसलेलो आहे. इथून खालून हा रस्ता गेलाय, तर इथं आम्ही बसलोय आणि इथूनच आमच्या व्हिडिओला आज पुन्हा सुरुवात होते. तर बघा, हे आपल्या पाठीमागे हे मंदिर आहे, पुजारी येऊ राहिलेत इथले आणि त्याच्यामुळं आम्ही इथं थांबलोय. आता ते येतील, त्याच्यानंतर त्यांची आपण थोडक्यात मुलाखत घेऊ, ते सांगतील आपल्याला या मंदिराबद्दल थोडक्यात. आणि इथं कुलूप लावलेले, तर ते येऊ राहिले, त्याच्यामुळं आपण थांबलोय. ते आल्यानंतर त्यांच्याशी बोलू, कुलूप उघडायचं आणि आतमध्ये जाणार आहे आपण. तर असं बरेच दिवस आपण कमीत कमी 20-25 दिवस किंवा महिना भर व्हिडिओ आपले येत नव्हते, कामानिमित्त म्हणा किंवा कुठल्या अडचणीमुळं आपण थांबलो होतो. तर आज पुन्हा या भवानी मातेचे दर्शन घेऊन पुन्हा एकदा आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिर आणि मंदिर परिसर पाहू. तर मित्रांनो, आपण बरेच दिवस थांबलो होतो आणि आजपासून आपण पुन्हा सुरुवात केली. तर भवानी आईचे भक्त बांबेरे बाबा हे आहेत इथं आपल्यासमोर, हे यांची सेवा करतात बरेच दिवसापासून. तर मग त्यांच्याकडून थोडंसं आपण या देवस्थानाबद्दल माहिती जाणून घेऊ. मग सांगा इथलं कसं.
इथलं काय आहे, ते लोक येतात, त्यांना पावती ते येतात, तिला काय दान करतात, जे असेल ते चोळी पाताळ वाहतात.
हां
त्याच्या पुढं काय आहे मग एवढंच आहे.
हां, प्रत्येक म्हणजे त्याच्या सती धर्माला जे काय असेल ते.
सती धर्माला काय असेल ते देतात त्यांना.
खाली होतं पहिलं.
नाही, आपण दर्शन घ्या यायचो ना, तर आपण काय करतो, त्याच्यावर जायचो ना, म्हणजे ह्या लेवलला होता.
हां. हां.
तर मित्रांनो, बांबेरे बाबांच्या सांगण्यानुसार ही देवीची मूर्ती जी आहे ही पूर्वी जमीन लेवल होती आणि दर्शन घेण्यासाठी वाकून दर्शन घ्यायला लागायचं. मग त्यांनी ती मूर्ती न हलवता ती जमीन खाली खोदून घेतली आणि तिला वट्टा बांधून ती उंचावर, म्हणजे ते मूर्ती आहे तिथंच आहे पहिली, परंतु ती जमीन खोदून नंतर वट्टा बांधला आणि मग हे देवीचं स्थानक तिथं ते वट्ट्याने केलं आहे. तर हे हा वरून मंदिराला ही चांदणी म्हणतो आपण, ती आपल्याला दिसते या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे देवस्थान जे आहे ना, हे एकदम रोड टच आहे आणि मग इथं रोड टच असल्यामुळे ना मित्रांनो, इथं कायमच भक्त येत राहतात. वार असो नसो, कायम कोणी ना कोणी या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. तर असेच हे कोणी भक्त भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. तर असे अनेक जण येत राहतात इथं. आणि या मंदिर परिसरामध्ये झाडंसुद्धा आहेत आणि ह्या झाडांमुळे इथं चांगली सावली, गार हवा लागते या मंदिराच्या पाठीमागं आणि त्याच्यामुळे इथं कायमच दर्शनासाठी आलेला माणूस थोडा वेळ बसतोय, आराम करतोय, ह्या गार सावलीचा आनंद घेतोय. असं हे ठिकाण आहे इथं. इथं रस्ता जवळ असल्यामुळं अनेक गाड्यांचा आवाज येतोय आपल्याला, हॉर्नचा आवाज येतोय. आणि इथं हे बघा, मंदिराच्या पाठीमागून एक संरक्षण भिंत म्हणतो आपण, ती इथं बांधलेली आहे. खूप मोठी जागा आहे इथं, चांगली जागा आहे मित्रांनो, एकदम मन प्रसन्न होईल असं ठिकाण आहे हे ह्या खांडीमध्ये. हे बघा, झाडांची सावलीसुद्धा आहे इथं. तर मित्रांनो, <clears throat> आमचा इथला भवानी मातेचं दर्शन घेऊन झालंय आणि समोर पहा एक मंदिर दिसतंय. हा मध्ये रस्ता आहे आणि तिकडं आहे मुक्ताईचं मंदिर, तर तिकडं जायचं आहे आपल्याला आता. तर आता हे इथलं झाल्यानंतर आपण तिकडं जाणार आहे. तर पहिल्यांदा आहे ना मित्रांनो, हे पहा इथं आमच्या पाठीमागे ना एक सुंदर असं म्हणजे बन आहे बा आपण म्हणतो, म्हणजे जंगली झाड आहेत, पण इथं जास्त झाडं आहेत ते मोहाची. त्या आपल्या परिसरामध्ये ते मोहाचे झाड आहेत.
मागचा परिसर दाखवला.
हे सगळे मोहचे झाडं दिसतात, काही इथं आंब्याचे आहेत, जंगली झाडंसुद्धा आहेत इथं, काही हिरडा असे जंगली झाड आहेत. तर असं ही सुंदर जागा आहे, इथं सुंदर परिसर आहे हा. आणि हे जे आहे ना हे नक्षीकाम कोरीवकाम लई छान आहे मित्रांनो, एकदम म्हणजे जसं आपण लाकडावर कोरतो त्या पद्धतीने असं म्हणजे हे सगळं कोरलेलं आहे. हे खांब बीम सगळं, दगडसुद्धा हा बाहेरच आहे, बाहेरून आणलाय. तर चला मित्रांनो, आता आपण पलीकडे जाऊ त्या रोडच्या त्या बाजूला, ते मंदिर पाहू बरं कसे मुक्ताईचं मंदिर. तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे रोडच्या त्या बाजूला. तर मित्रांनो, आपण आता या कॉन्क्रीट रस्त्यानं आपण खाली डांबरीला जाणार आहे, या डांबरी रोडला. आणि तिथून त्या आंब्याचं झाड दिसतंय ना, त्याच्या पाठीमागून त्या सावलीतून त्या मंदिराकडे जायचे. तर आता आपण जवळजवळ रस्त्यामध्ये आलोय. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता ह्या रस्त्यामध्ये, मेन रोड हा इकडे ना मित्रांनो, हा शेंडी भंडारदरा घोटी, आणि हा जो आहे हा अकोले संगमनेर म्हणजे जे कोल्हार घोटी जो रस्ता म्हणतो आपण, कोल्हार घोटी राज्यमार्ग. तर हा इकडनं कोल्हारवरून आला, इथं वर मंदिर आहे आणि इथून हा घोटीला गेला, म्हणजे शेंडी भंडारदरा घोटी. आणि ह्याच या पाऊलवाटेनं आपण चाललोय या मंदिराकडं. मित्रांनो, आपण आता ह्या पाऊलवाटेनं आम्ही निघालोय त्या वरच्या मंदिराकडं, मुक्ताईचं मंदिर आहे. तर ही पाऊलवाटे जनावरांची काही माणसं येतात. तर ह्या पाऊलवाटेनं हा बघा वर माळ आहे आणि तिथंच हे मंदिर आहे. रस्त्याच्या या बाजूला एक आणि रस्त्याच्या त्या बाजूला एक, तर त्यापैकी हे मंदिर. तर आता आम्ही पोचलोय कुठं, ह्या मुक्ताईच्या मंदिरामध्ये. हे मुक्ताईचं मंदिर आहे. दुसरं जे भवानीचं मंदिर त्या बाजूला दिसतंय आपल्याला, मध्ये रस्ता आहे आणि त्याच्याच या बाजूला मुक्ताईचं मंदिर. तर आता आपण त्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे. तर हे पहा मित्रांनो, हे मुक्ताईचं देवस्थान आहे आणि या दर्शनाने आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर असं मंदिर आहे इथं हे, आणि ही आमच्या गावाकडच्या लोकांची म्हणजे कुलदैवत आहे ते मुक्ताई आहे. पलीकडे आहे ते भवानीचं मंदिर.
मित्रांनो, ह्या मंदिराच्या एकदम शेजारूनच कातळापूर तेरुंगण या गावाला रस्ता गेला आणि भंडारदऱ्याचा हा मेन रोड. आणि इथून इथं ही पाटी जी दिसते ना माळेगाव, हा इथून माळेगावमध्ये रस्ता गेला. तर हा बघा बाण दाखवलाय आणि हा इथूनच हा पुढे रस्ता चालू. तर मित्रांनो, या रस्त्याने माळेगाव, कोंडी आणि राजूर असं पण जाता येते. मित्रांनो, चाललोय आम्ही आता माळेगावमध्ये या रस्त्यानं गाडीवर चाललोय दोघं जण. हा रस्ता माळेगावमध्ये गेला आणि याच रस्त्यानं आम्ही पुढं चाललोय एका मित्राकडं. तिथे गेल्यावर पाहू आपण. गेला होता त्याला असेल कदाचित, तिथे गेल्यावरच पाहू. आणि आता आपण पोचलोय ते माळेगावमध्ये. तर हा माळेगाव आणि ह्या माळेगावातूनच पुढे रस्ता हा जो कोंडी राजूर जो रस्ता आहे तर हाच तो रस्ता आहे. आणि या माळेगावातून आपण आता पुढे चाललो आहे. गावाच्या बाहेर मित्र राहतो आपला लालू बोबडे. तर लालूकडं आपण चाललो आहे आता या रस्त्यानं. लालूचं घर आता जवळ येत चालले, तर बोलावलंय आपल्याला, चाललोय आपण. बघू भेट होते का नाही. तसा फोन तर झालाय अगोदरच, बऱ्याच दिवसाची भेट राहिली होती. आता या पाण्याच्या टाकीपासून मित्रांनो आपल्याला ह्या माळाने लालू दादाच्या घराकडे जायचे. तर ही पाऊलवाट थेट निघाली लालू दादाच्या घराकडं, लालू बोबडे. आणि मित्रांनो त्याचं घरही दिसतंय. तर चला आता आपण त्याच्या घरी आलोय. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंटमध्ये जरूर सांगा. नमस्कार.